काश्मीर प्रश्नात अमेरिका नाक खुपसणार? भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धविराम झाला आहे. पाकने हातपाया पडल्यानंतर अमेरिकेने मध्यस्थीचे कार्ड टाकले आणि दोन्ही देशांमध्ये युद्ध पूर्णविराम झाला. आता ट्रम्प हे काश्मीर मुद्द्याला हात घालत असल्याचे संकेत मिळत आहे. भारताने दहशतवाद्याविरुद्ध कारवाई केल्यानंतर अवघ्या तीन दिवसानंतर पाकिस्तान गुडघ्यावर आला. पाकने भारताला कारवाई थांबविण्यासाठी संपर्क साधला तर दुसरीकडे अमेरिकेचे हातपाय पडला. त्यानंतर दोन्ही देशांनी काल सायंकाळी पाच वाजता सीज फायर युद्ध विरामाची घोषणा केली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या युद्धविरामाची घोषणा करतानाच काश्मीर प्रश्नावर महत्त्वाचे भाष्य केले. त्यामुळे काश्मीर प्रश्नात ट्रम्प यांची उडी आहे का, यावर भारताची काय भूमिका आहे, यावर देशात चर्चेला पेव फुटले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी फळाला आणली आहे. भारत आणि पाकिस्तानने युद्धाला विराम दिला, त्यामुळे अनेक चांगल्या आणि निरपराध निष्पाप लोकांचा बळी जाण्यापासून वाचला आहे. या लोकांच्या मृत्यूसाठी हे युद्ध कारणीभूत ठरले असते. ही बाब हेरण्यात समजूतदारपणा आणि बुद्धिमत्ता आणि संयम दोन्ही देशाकडे असल्याचे कौतुक ट्रम्प यांनी केले आहे. भारत पाकमधील तणाव निवळल्यानंतर अमेरिकेने काश्मीर प्रश्न पुढ्यात आणला. काश्मीर प्रश्नासंबंधी समाधान काढता येऊ शकते. अमेरिका या ऐतिहासिक आणि धीरोदात्त निर्णयापर्यंत पोहोचण्यासाठी दोन देशांची मदत करण्यास तयार असल्याचा मला अभिमान असल्याचे सूतवाक्य ट्रम्प यांनी केले आहे. या दोन्ही देशात व्यापार वृद्धीसाठी चर्चा नसतानाही मी प्रयत्न करत असल्याचे ट्रम्प हे म्हणाले. याशिवाय मी भारत आणि पाकिस्तान सोबत मिळून अनेक वर्षापासून काश्मीर प्रश्नावर एखादे समाधान शोधता येते का यावर काम करेल, अशी प्रतिक्रिया ट्रम्प यांनी दिली आहे. ट्रम्प यांच्या या भूमिकेनंतर भारताची काश्मीरविषयी भूमिका बदलली का याची चर्चा होत आहे. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी केंद्र सरकारच्या या भूमिकेवर तोंडसुख घेतले. केंद्राने दोन्ही देशाव्यतिरिक्त काश्मीर प्रश्नावर इतरांनी मध्यस्थी न करण्याचे धोरण सोडून दिले का, असे सवाल रमेश यांनी केला आहे.